नमस्कार, आणि आपण बघता A T N Marathi news. आपण सध्या आहोत चाकूर तालुक्यातील बेलगाव या गावामध्ये. चाकूर तालुक्यात मागील अठरा तारखेला अठरा एप्रिल रोजी दळवेवाडी या गावातील एका बेचाळीस त्रेचाळीस वर्षीय शेतकऱ्याने कर्जाला कंटाळून आत्महत्या केल्याचं वृत्त सर्वदूर सर्वांनाच परिचित आहे आणि त्याच अनुषंगानं आज येथील शेतकऱ्यांनी आम्हाला त्या संदर्भात एक फोन कॉल करून या ठिकाणी बोलवून घेतलेला आहे. हे या ठिकाणी सर्व शेतकरी ज्यांना की बँकेच्या कर्जाच्या नोटिसा परतफेडीसाठी आलेल्या आहेत आणि त्या संदर्भात त्यांच्या भूमिका काय असणार आहेत हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. इथं एकंदरीत काय विषय आहे आणि हे तुमच्या हातात दिसत असलेल्या भारतीय स्टेट बँकेच्या जे नोटीस आहेत ते कधी आल्या आणि या संदर्भात तुमचं काय म्हणणं आहे?
हा, बँकेच्या नोटिसा आम्ही त्यांचं लोन घेतलेला, त्यांनी नोटिसा देणार आहेत. त्यांच्या नोटिसाला आम्हाला बोलता येत नसतंय, आम्ही आणून खाल्लेला, आम्ही वापरलेला आहे. पण मायबाप सरकार आश्वासनं द्याले, निवडणुकीपुरते कर्ज माफ करू, हे करू, आणि ऐन वेळा थापा द्याले. पुन्हा एक म्हणतो ही तीन तिंगाचं, एक म्हणतो मी आश्वासन दिलं नाही, माझा शब्दच नाही. तसं या शासनानं आमची टिंगल सुरू केली आहे. ही माझ्याकडे नाही आश्वासन ते दिलं असेल त्यांनी आमचा जाहीरनामा असा. मग आता आम्हाला काय आहे, आता जाहीरनामा तुमचा कसा आहे की मग त्याच्याबद्दल आम्हाला कुठं झाडाला जाऊन आत्महत्या करावी लागेल. शेवट लई तगादा झाला. आमची कॅपॅसिटी मेंदूची संपल्यास आम्ही तर काय करणार आहोत. नोटिसा येऊ लागल्या, तगादा लावला, चौकून आमची कोंडी केली. कोंडी केल्यास माणूस काय करतोय, एखाद्या सुनाला जात झाला म्हणून तिथं आत्महत्या करते. तसं आता आम्हाला जात झाल्याच्या सरकारच्या नांदणुकीमध्ये पर्याय निवडावं लागेल. आता जोपर्यंत चलल तवर चलल. हा,
तुमच्या गावामध्ये एकूण किती शेतकऱ्याला ह्या नोटीस आलेल्या आहेत, किती कर्जदार आहेत?
हे बऱ्याचशा शेतकऱ्याला आलेले आहेत. आता बाकीच्या नाही, आता आम्हाला काही शंभर दीडशेच्या पुढे नाही.
शंभर दीडशे.
आता बरेच शेतकरी मग याच्या अगोदर कर्जमाफी झाली, कर्जमाफीच्या वेळा देवेंद्रानं मंजूर करून देखील दिली नाही. आता देवेंद्रानं निवडणुकीच्या आधी दिंडी काढली होती का नाही? मग दिंडीचा उद्देश काय होता? दंबेकरी भक्ती सोंग दावी जना, अंतरी भावना सत्तेची सत्ता मिळाली, दिंडी मावळली. खरी कर्जमाफी तुकाराम महाराजांनी दिली, शिवाजी महाराजांनी शेत सारा माफ केला. अष्ट्याहत्तर एकोणऐंशीला शरदचंद्रजी पवार साहेबांनी अल्पभूधारक शेतकऱ्याची, आता इसवी सन मागे मुरी असेल पण पुलतचं सरकार होतं त्यावेळेला शरदचंद्रजी पवार साहेबांनी अल्पभूधारक शेतकऱ्याची कर्जमाफी दिली. पक्ष कोणता आहे आम्हाला माहित नाही. व्ही पी सिंगानं जनता दलाचं दहा हजारापर्यंत एकोणनव्वदला थकबाकीदार शेतकऱ्याला कर्जमाफी दिली होती केंद्र सरकार. दोन हजार आठ नऊ साली पंतप्रधान मनमोहन सिंग, सोनिया गांधी, शरदचंद्रजी पवार साहेब, शिवराजजी पाटील साहेबांनी यांनी एकाहत्तर हजार कोटीची दिली थकीत शेतकऱ्याला, त्याच्यापैकी अल्पभूधारकाची शंभर टक्के, बाकी उपभूधारकाला कमी. आणि मग चालूवर अन्याय झाला, न सांगता कळू येते अंतर, ऐसे लोकनेते विलासराव.
त्यांनी कर्जमाफी दिली वीस हजारापर्यंत, वीस हजारापर्यंत. शेवटी मग आता देवेंद्रानं एक जून सतराला शेतकरी गेले संपावर. आंदोलन करीत असताना महामार्गावरी वतीला दूध भाजीपाला त्याच्या नुकसानी इतका बी देवेंद्रानं मंजूर करून कर्जमाफीचा नाही शेतकऱ्याला फायदा झाला. शेवटी कर्जमाफीचा दावला गोंडा, आता शेतकऱ्याला हाणून घ्यावा लागला कपाळात धोंडा. आ आम्ही हव जातीचे कुणबट, शेती ही आमची वहिवाट. काय देवेंद्र तुम्ही काय लावाला आम्हाला घ्यायला दे डेमाक्रॉनचा घोट. हा तुमच्या आश्वासनाचे समसुख बेगडाची बाहुली, आभराची सावली जाईल लया, मृगजळवत शेतकरी जाईल लया. तुमच्या आश्वासनाच्या पाठीमाग जसं झळायच्या पाठीमाग हरण पळतंय शेवटी प्राण सोडावं लागते, तसे तुमची आश्वासनं निवडणुकीपुरते थापेखोरपणाचे इथं यांची आता येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला जागा नक्की जनता दावल्याशिवाय सोडणार नाही. हे असं मग आता इथून हायच किती बार, एक बार डाव हाणताल, दोन बार हाणताल, पुन्हा तरी हायच की का आम्हाला संपवायचंय का? हा आणि भुके नाही अन्न मेल्यावरी घेऊन येई भोजन, ज्यांना आत्महत्या केल्या त्या वारसाला मदत. ही वाट बघू लागला का आमची? आम्हाला जगू द्या, आश्वासनं पाळा. आमच्या जर सोयाबीनला तुम्ही खर्चावर आधारित भाव दिलो असतो तर तुमच्या कर्जमाफीला मागायची गरज पडत नाही. भावाला मालाला जर भाव मिळाला असता तर आम्हाला कशाला ही येळ येत होती? थकीत राहते नोटीस तरी येऊन आमची तरी बेइज्जत व्हायची. आम्हाला काय फेडावं ह्या भावनेतून घेतलेलं कर्ज. पण आता जर इथं खर्चाला आधारित जर भाव जर सौका साठ आणि शेती का थाट आणि घ्यावा लागला डेमाक्रॉनचा घोट, नाही तर लटकावं लागला झाडाला. काय म्हणावं तुमच्या ह्या सरकारला? तुम्हाला कळत नाही का व्यवहार? शेतकरी एक एक काल दळेवाळीच्या शेजाऱ्याने एका केशव होळेनं आत्महत्या केली कर्जाला कंटाळून. आणि प्रत्येक जण आता मुली कुणाच्या लग्नाला काही आलं, शेतामध्ये जर काही उरत नाही तर कसं करावं लागेल?
बरं, आपण आता जे करीत असलेली शेतकऱ्याच्या कर्जमाफीची मागणी आहे, जर समजा शेतकऱ्याची कर्जमाफी नाही झाली तर तुमची सर्व शेतकऱ्यांची पुढची भूमिका काय असणार?
ह आमची भूमिका काय त्यांच्या विरोधात राहणारी आहे. आणि लई तगादा लावला तर कुठतरी फाशी घेऊन मरावं लागेल.
फाशी घेऊन मरणार.
आता लई
एक ना एक दिवस तीच येणार आहे.
हा, दहा लोक मेलेत आमच्या गावात, पण फाशी घेऊन नाही.
महाग लागल्यास कुठं
औषधे पिऊन
औषधं पिऊन, काही पिऊन,
कुणी कसं कुणी कसं
आम्ही ह्या टोकाला कधीच
कशा पिऊन
काय
गेलो नाही.
कधीच गेले नाही.
म्हणावं कुणाला? हा
कोणता आहे जीवन?
बरं, तुम्ही अं, ज्या मतदारसंघात आहेत त्या मतदारसंघाचे आमदार असलेले आज मंत्री आहेत
हो.
आणि मग ह्या कर्जमाफीच्या स- संदर्भानं तुम्ही त्या मंत्र्यांना कधी बोललात का? त्यांच्याशी काही चर्चा झाली आहे का?
आता आम्ही मागे एक वेळेस त्यांना म्हणलं होतं थकीत कर्जमाफीचं कर्जमाफीचा काही निर्णय नाही असं त्या निवडणुकीच्या अगोदरच असं पुढं बोललेलं बरं का, असं पुढं तेवढंही नाही. मग याच्याबद्दल आम्ही आमची पुढची भूमिका, ज्यात जर आमच्या मागं तगादा झाला तर आम्ही लेटर काढणार, मग आम्ही आमचा मार्ग अशी सांदाडा जाऊन आत्महत्या करणार नाही. मग आता तहसील पुढे जाऊन म्हणा कुठं म्हणा निवेदन देऊन आम्हाला वाचवायचं असलं तर मुक्त करा, नसल तर हे काही आमचं आहे. एखादा माणूस घाबरून जाऊन झाडाला जाऊन मेलं तर त्याची दखल काही घेत नाहीत. वारसाला कणतर देतात, आम्ही खंबीर पाठीशी हाव म्हणतात. मग एकटं मरण्यापेक्षा एकटं मरून एखाद्या घराला दहा पाच लाख रुपये कोणी दिले म्हणजे काही सर्व समाजाचा फायदा होत नाही. नेत्र असून आंधळ होऊन बसायची वेळ आली आहे, कर्ण असून बहिरवून वास बसायची वेळ आली आहे आणि वाचा असून ह्या सरकार पुढे मुख व्हायची वेळ आलेली आहे. हा ह्यांना कुणकडे बी जमालं, इकून उड्या टाकायच्या, तिकून जायचं, सतत सत्तेत राहायचं. शेतकऱ्याचे अनाश्वासनं द्यायची. हा कर्जमाफी दिली उद्धवजींनी दोन लाखापर्यंत, दोन लाखाच्या वरच्याचा विचार करू म्हणले. एकनाथ तवर निघून गेले. एकनाथ गेले की झालं, देवेंद्रानं दावला कर्जमाफीचा गोंडा, एकनाथनं दावला त्या चापकाला टिकुराचा दांडा आम्हाला. म्हणजे आणि घ्यावा लागला शेतकऱ्याला हाणून कपाळात धोंडा. हा ह्यांचा कोणकडे बी व्हायला दुसरीच हाणालेत फिका, पण शेतकऱ्याविषयी ह्यांनी कोणीच बोलायला तयार नाही. याच्यामुळं आज आम्हाला शेतकऱ्याच्या आत्महत्येला जबाबदार बाकी का कुठल्या मंदिरातले कुणी आत्महत्या करणार का करणार दुसरे? आ दुसरे आत्महत्या का करणार? शेतकऱ्याच्या का व्हायला? शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही हे तर कळतंय का नाही? हा त्यांना येऊन बघा म्हणाव शेती, त्यांना पगार वाढवून घेते, त्यांचं मंत्र्याचं मानधन वाढवते, आमदाराच्या पगारी वाढवते, त्यांना कुठं जावं लागतंय? मग आमचं कसं? तुम्ही मायबाप हाव, लेकरानं माईकडे जावं तर कुठं जावं लागेल? तो का म्हणे आलो शरण देवा तवा का धरिले मौन? देवेंद्र तुम्ही का धरला मौन कर्जमाफीच? हा निवडणूक इजवर होता का गोड बोलणं? शेतकऱ्याची कर्जमाफी, शेतकऱ्याच्या आत्महत्या होणार नाही काय बोलत होता? ही कसं घडू लागलंय आणि ही नोटिसा कशा यायल्या आता? अर्ध्या लोकांना कर्जमाफी देता आणि बाकीच्यांनी काय दुश्मन आहेत का शेतकरी तुमचे? ह्याच्याबद्दल काही बोला. हा माझं जर एखाद्याचं कर्ज माफ झालं मला आनंद वाटेल, पण बाकीचा माझा भाऊच आहे शेतकरी, सगळ्याला व्हावं. हा फक्त आम्हाला तुमच्या संपवा संपावं लागेल, आम्हाला जीवन यात्रा संपवावी लागेल. हा तुल्य मेरू पृथ्वी दिदले जरी सुवर्ण न मिळे क्षण निमेषात, एक सेकंड ठेवीत नाही, पण एवढं शंभर वर्षाचं आयुष्य मिळालेलं ह्या दहा पाच हा चार दोन लाखाच्या कर्जासाठी जर आत्महत्या करून जर एवढा देहमोलाचा गमवावा लागत असेल, काय लाजीरवाणी गोष्ट आहे हो. या राज्यामध्ये संतांची भूमी आहे. संविधान ह्या भारत देशाचं संविधान परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेबाचं महाराष्ट्र महाराष्ट्रात जन्माला आलेले सावित्रीबाई फुले काय यांनी शेण मारून घेऊन त्यांना काय कमी पडलं असेल समाजासाठी कार्य केलेले. अहो तुम्ही तर पदामध्ये आहात, तुमच्या तर हातात सत्ता आहे. सत्ता सत्तेचा दुरुपयोग होणे, सत्तेचा फायदा शेतकऱ्यावर अन्याय होणे, शेतकऱ्याला वाचवणं हे कर्तव्य आहे. सगळ्याचे मायबाप तुम्ही आहात आणि एकाही लेकराचा भेदभाव न होता कर्जमाफी करून शेतकऱ्याला कर्जमुक्त करावे आणि येणाऱ्या काळामध्ये मालाला भाव खर्चावर आधारित दिला तरच, नाहीतर अजून शेतकरी कर्जबाजारी होतोय, अजून हीच येळी येते आहे. त्याच्यापेक्षा मालाला जर भाव दिला तर कशाला शेतकरी आत्महत्या करतोय? हा, आता माल घातला घरला इजितोर <coughs> खातबीवाला आला, औषधवाला आला, तिथंच आडतीवरली दवाखान्याला उचल घेतलेली ही घरला आलेत का म्हणला तर मागल्या खिडकी वाट उडी टाकून पळावं लागाले. कुठवर पळणार आहे? शेवटी गवसणार आणि गवसल्या सशासारखं लटलट कापून जीव सोडणार आहे शेतकरी. मग शेतकऱ्यानं मरायचं म्हणजे आहे का काय सांगा आता.